होऊ दे गे.
तर आम्ही निघालेलो आहे देवदर्शनासाठी तामिळनाडूमधील तिरची आणि तंजावुर. तर या सर्वांनी देवदर्शनासाठी. तर बघूया आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते तिरचीमधील रंगनाथ स्वामी आणि तंजावूरमधले आणि शिवमंदिर. चला तर देवदर्शनासाठी सर्वांनी या आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर आमची बस चालू झालेली आहे आणि सहा वाजलेत बघा पहाटेच्या. तर सर्वजण आपापल्या सीटवर बसलेले आहेत आणि आता सर्वांनी एन्जॉय करायला सुरू केलेलं आहे. दहा मिनिट दहा ते पंधरा मिनिटात सर्वांनी एन्जॉय करायला सुरू झालेलं आहे. तर इथं निशिका डान्स करत आहे बघा. सोन्याचा झुमका आणि गुलाबी साडी निशिकाने डान्स केलेला आहे दोन गाण्यावरती. तर टाळ्या वाजून एन्जॉय करायचं चाललेलं आहे. तर आपण शांत बसून नाही जायचं, एन्जॉय करत जायचं, म्हणजे वेळ निघून जातो आणि भारी वाटतं. तर फर्स्ट निशिकाने डान्स केलेला आहे बघा, गुलाबी साडी आणि गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. तर या गाण्यावरती डान्स चाललेला आहे निशिकाचा. तुम्हाला गाण्याचा आवाज शेअर केला असता पण कॉपीराईट येतं, त्यामुळे गाण्याचा आवाज घालवलेला आहे. तर अशा प्रकारे आमचं टाईम गेलेला आहे बसमध्ये बघा, सर्वांनी एन्जॉय केलेला आहे आणि बाहेर रिमझिम पाऊस चालूच आहे. तर तर ते तामिळनाडूमध्ये तीन दिवस पाऊस खूप येणार आहे आणि चक्रीवादळ असं सांगितलेलं होतं, पण अगोदरच आम्ही बस बुकिंग केल्यामुळे गेलेलो तसंच. तर जेवणाचा टाईम झाल्यानंतर सर्वजण बघा पंगत जेवायला बसलेले आहे आणि आम्ही पाऊस चालू असल्यामुळे बसमध्येच बसलेले आहे जेवण करायला. तर बघा सर्वांनी घेतलेलं आहे जेवायला. तर या तर सर्वांनी जेवण करायला. तर आम्ही पोचलेलो आहे तिरचीमध्ये. तर तिरचीमधील हे मंदिर आहे बघा, खूप मोठं मंदिर आहे आणि देवाचं महत्त्व पण खूप आहे. तर बघा पाठीमागून चौबाजूनी इतकं मोठं मंदिर आहे ना, पहिल्यांदाच मी पण बघितलेलं आहे. भरपूर चालायला लागते आणि गर्दी पण खूप आहे. तर या मंदिरापाशी बघा तिरचीमध्ये पाऊस नव्हता येत. तर भारतातील हे मंदिर बघा देशापेक्षाही खूप मोठं मंदिर आहे. तर याचे दरवाजे एकवीस दरवाजे आहेत. तर या मंदिराच्या परिसरात बघा दहा हजारपेक्षा जास्त लोक राहतात.
तर व्हिडिओमध्ये दिसत असेल बघा, मंदिराचं शिखर पण खूप मोठं आहे. तर आत अलाउड नाही व्हिडिओ करण्याचं, म्हणून मी बाहेरूनच व्हिडिओ केलेला आहे. तर बघा भरपूर चालायला लागलेलं आहे. तर हे मंदिर भगवान रंगनाथच्या नावाने ओळखले जाते, म्हणजे भगवान विष्णूंचा अवतार आहे. एकशे पासष्ट एकर जाग्यात हे मंदिर आहे. तर पुऱ्या दुनियातील हे सगळ्यात मोठं मंदिर आहे. तर मंदिरातले आतले व्हिडिओ करण्याचा अलाउड नसल्यामुळे बाहेरूनच मी व्हिडिओ केलेला आहे बघा. तर हे ही भारतच्या आपल्या भारत देशाची शान आहे, श्रीरंगम रंगनाथ स्वामी टेम्पल. तर खूप मोठं मंदिर आहे बघा, तमिळमध्ये लिहिलेलं आहे बघा. आणि भरपूर गर्दी पण आहे. एक साईडला शंभर रुपये देऊन लाईन आहे आणि एक साईडला फ्रीमध्ये लाईन आहे. तर आम्ही गेलेलो त्यामुळे दरवाजा बंद झालेला, का तर आम्हाला वेळ लागला पोचण्यासाठी. बारा वाजता साडेबाराला देवाचं मंदिर, तमिळनाडूमध्ये सर्व मंदिरात साडेबारा किंवा बाराला दरवाजे मंदिराचे बंद होतात आणि साडेतीन चारला उघडले जातात. तर आम्हाला थोडा वेळ वेळ लागल्यामुळे देवाचं दर्शन नाही घेता आलं, त्यामुळे आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलेलं आहे. तर इथं बघा मुलांचं एन्जॉय करायचं चाललेलं आहे. आणि पूर्ण मंदिरात बघा दगडी बांधकाम आहे बघा, दिसत असेल तुम्हाला. आणि आतून पण खूप मोठं मंदिर आहे बघा. ही फॅमिली बाहेरच्या देशातून आलेली आहे. तर इथं मुलांचं बघा झुकझुक ट्रेन गाडीचं खेळायचं मस्ती करायचं चाललेलं आहे. तर हे मंदिर भगवान विष्णूचाच अवतार आहे, हे देवाचा रंगनाथ स्वामी म्हणजे भगवान विष्णूचाच अवतार आहे. नागाच्या फडीवरती झोपलेले भगवान विष्णू आहेत. तर आतमध्ये खूप छान आहे असं बघण्यासारखं, पण खूप गर्दी आहे आणि लहान मुलं असल्यामुळे गर्दीत वेळ एवढा वेळ उभा राहता पण नाही येणार. आणि मंदिर पण बंद झालेलं आहे, आम्हाला दोन तीन तास बसावं लागणार होतं, त्यामुळे आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलेलं आहे. आणि छान छान आमचं फोटो पण काढायचं चाललेलं आहे. तर बघा ह्या देवाच्या पाठीमागचा दरवाजा आहे, तर आम्ही इथं पण दर्शन घेतलेलं आहे. खूप मोठा दरवाजा आहे बघा. तर बघा इथं आतमध्ये खूप मोठी विहीर आहे आणि भरपूर पाणी आहे त्या विहीरमध्ये, मंदिराच्या आतमध्येच आहे. तर इथं बघा भरपूर वाळू आहे आणि भारी वाटते वाळूतून चालायला. आणि मुलांनी पण मस्त एन्जॉय केलेला आहे, वाळूत खेळत आहेत बघा, दिसत असेल व्हिडिओमध्ये. आणि समुद्राची वाळू असते तशी बारीक एकदम वाळू आहे, भारी वाटते गार. तर इथं थोडा पाऊस कमी होता, त्यामुळे आम्हाला एन्जॉय करायला भेटलं. आणि फक्त देवदर्शनामुळे, मुलांच्यामुळे देवदर्शन नाही झालेलं, का तर दोन ते तीन तास लाईनीला उभं राहायला लागतं. आणि तशात मंदिर पण बंद झालेलं आहे, म्हणजे दरवाजा देवाचा मेन दरवाजा. तर आम्ही बाहेरून दर्शन घेऊन निघालेलो आहे बाहेर आता.
तर व्हिडिओमध्ये दिसत असेल बघा किती मोठं मंदिर आहे. तर हे बारा वर्ष जुनं मंदिर आहे बघा, एकवीस गोपुरम. तर हे आहे आपल्या भारताची शान. तर मला तर खूप आवडलेलं आहे मंदिर आणि मी पहिल्यांदाच बघितलेलं आहे. तर शिखर दिसत असेल असं तुम्हाला. आणि आतमध्ये तसं पण व्हिडिओ काढण्याचा अलाउड नाहीच, कोणत्याच मंदिरात आतमध्ये देवाचा व्हिडिओ काढण्याचा अलाउड नसते. तर अशा प्रकारे आम्ही आता दुसरीकडे तिरची झालेलं आहे आमचं आणि आता तंजावूरला आम्ही निघालेलो आहे. तर बघा आम्ही तंजावूर म मध्ये पोचलेलो आहे आणि भरपूर पाऊस येत आहे. तिरचीमध्ये पाऊस नव्हता आणि तंजावूरमध्ये पाऊस आहे. तर सगळ्यांनी छत्र्या घरूनच घेतलेल्या होत्या, त्यामुळे व्यवस्थित पोचलेलो आहे मंदिरात आम्ही. तर बघा तिथं पण खूप मोठं मंदिर आहे तंजावूरमधले, महादेवाचं मंदिर आहे. तर तंजावूर हे एक गाव आपल्या भारताचं ऐतिहासिक गाव आणि सांस्कृतिक रूप असं मानलं जातं. तर बघा इथं खूप मोठा नंदी आहे बघा, दिसत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. बरोबर मेन शिवच्या मंदिरा शिव महादेवाच्या मंदिराच्या समोरच आहे बघा. प तर पहिल्यांदा इथं छोटीशी मूर्ती होती नंदीची, म्हणजे महादेवाचं वाहन. तर त्यानंतर काय झालेलं आहे, महादेवाची पिंड खूप मोठी झाली आणि त्याचं वाहन खूप लहान झालं, त्यामुळे छोटा नंदी काढून समोरच्या साईडला ठेवलेला आहे आणि इथं मोठा नंदी असा बसवलेला आहे बघा. तर हा नंदी बघा नायक राजाने बसवलेला आहे. बारा फूट उंच आणि बारा टन वजन असलेला शिवलिंग असं मोठं वाटतंय म्हणून नायक राजाने पंचवीस टन वजनाचा नंदी आणून इथं बसवलेला आहे, का तर महादेवाचं वाहन मोठं असावं म्हणून. तर इथं बघा समोर दिसत असेल छोटासा नंदी आहे तो, तर तो पहिला तिथं होता. तर बघा बाहेरचा परिसर पण खूप मोठा आहे आणि भारी आहे बघण्यासारखं. तर आम्ही इथं पण पोहोचल्यानंतर इथला पण मेन दरवाजा बघा बंदच आहे. तर आम्ही इथं दोन तास बसलो आणि दोन तासानंतर मंदिराचा दरवाजा उघडलेला आहे. तर व्हिडिओमध्ये दिसलेला असेल तुम्हाला मंदिराचा मेन दरवाजा बंदच आहे. तर रिमझिम पाऊस चालू असल्यामुळे आम्ही दरवाजापाशीच बसलेलो होतो.
तर बघा इथं कबूतर पण बसलेत आणि ज्या वेळेला मेन दरवाजा उघडला त्यावेळेला पहिल्यांदा कबुतराने एंट्री केलेली आहे. ती इतकं छान होतं ना, पण मी व्हिडिओ नाही केलेलं का तर खूप गर्दी होती आणि आपला फोन कधी कुठं पडेल काही सांगता येत नाही आणि गर्दीत फोन गेलाच म्हणून समजायचं, म्हणून मी व्हिडिओ नाही केलेलं. तर बघा सर्वजण छत्र्या घेऊन आलेले आहे आणि एक तर सहलीची पण मुलं आलेली होती आणि पाऊस खूप जोरात होता. तर आमच्या तीन हिरोईन बघा मस्त एन्जॉय करत आहेत पावसात. तर इथं शिव मंदिर आहे बघा आणि पक्षी पण भरपूर आहेत आणि कबूतर पण भरपूर आहेत. मेन दरवाजापाशी इतकी गर्दी झालेली होती आणि एवढ्या गर्दीत कबूतर वाट बघत बसलेला दरवाजा कधी उघडतोय, आणि जसा पुजाऱ्याने दरवाजा उघडला तसं कबूतर एकदम फास्टमध्ये आत उघडलं गेलं. इतकं छान होतं ना बघण्यासारखं, मला तर खूप आवडलेलं, पण व्हिडिओ नाही मी केलेला. तर दिसत असेल व्हिडिओमध्ये तुम्हाला गर्दी बघा किती आहे, एकदम चेंगरा चेंगरी. दरवाजा उघडल्यानंतर एकदम ढकलतात ते असे, असं वाटतं खाली पडतोय का काय आपण. तर दिसत असेल बघा जिथं लाईट लागते तिथं महादेवाचं मोठं पिंड आहे. तर हे आपल्या भारत देशाचे प्रतीक आहे, हे मंदिर आपल्या भारत देशाचे प्रतीक आहे. तर बघा तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये शिवची मूर्ती दिसत असेल बघा, महादेवाची मूर्ती. आतमध्ये पण टाकलेलं आहे, व्हिडिओ करण्यास अलाउड नाही, तरी पण मी थोडंसं व्हिडिओ बनवलेला आहे, का तर आपण नंतर नाही येणार इथं, पहिल्यांदाच मी पण गेलेलं आहे. तर तुम्हा सर्वांना बघा लाईटमध्ये दिसत असेल, सर्वांचं दर्शन होण्यासाठी मी व्हिडिओ केलेला आहे, भेदभेदच केलेला आहे. तर अशा प्रकारे आमचं छान दर्शन झालेलं आहे आणि नंतर परत येताना पण मस्त एन्जॉय केलेला आहे सर्वांनी डान्स करून. तर तुम्हाला आतल्या मूर्तीचे व्हिडिओ दाखवते. तर बघा किती छान महादेवाची मूर्ती आहे मंदिरातील आतील. तर अशा प्रकारे आमचं देवदर्शन खूप छान झालेलं आहे आणि छान छान फोटो पण काढलेत. तर कशी वाटली आमची ट्रिप तंजावूर आणि तिरचीची ट्रिप, तर नक्की कमेंट करून सांगा. तर देवदर्शन झाल्यानंतर आम्ही छान छान फोटो काढत बसलेलो आहे. तर हे तं तिरचीचं आहे टेम्पल, हे उंच दिसत आहे ते तिरचीचं टेम्पल आहे. तर हे तिरचीमधील फोटो आहेत बघा, का तर तंजावरमध्ये खूप पाऊस येत होता त्यामुळे आम्ही तिथे नाहीत फोटो काढलेले, थोडंफार व्हिडिओ बनवलेला आहे छत्री घेऊन. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.